अशा वेळी ती भोबोऐवजी बोबो का म्हणेना, पण काहीतरी म्हणते. पुढे निश्चितच काहीतरी आणखीन म्हणू शकेल असं वाटायचं. या सरावानंतर चार महिन्यांनी पुन्हा एकदा पुण्यात गोकुळदासमध्ये आठ दिवसांसाठी राहायला गेले. तिथं त्यांनी गोष्ट कशी शिकवायची हे सांगितलं. पहिल्यांदा ससा आणि कासवाची गोष्ट घेतली. त्यासाठी त्यांच्याकडे तशा चित्रांचे कटआउट्स होते, पण ते सगळं तिच्या डोक्यावरून गेलं आणि मलाही ते डोक्यावरून गेल्यासारखंच वाटलं. जे मलाच समजत नाही त्याचं आकलन मानसीला कसं होणार? ती गोष्ट इतकी वेगाने सांगितली होती की त्यातील संकल्पना स्पष्ट होत नव्हत्या. ससा आणि कासव मित्र होते. ते एकदा जंगलात गेले. यातील मित्र ही संकल्पना कशी समजावून सांगणार? शिकवणाऱ्या ताई हातात हात घेऊन मित्र हा शब्द समजावून सांगत होत्या, पण त्यातून काही जाणीवा होतील, काही उमजेल याची सुतरामही शक्यता नव्हती. म्हणून ती गोष्ट मी समजावून घेतली, पण ती गोष्ट मी घरी शिकवू शकले नाही. मला इतकी ती अवघड गोष्ट वाटली. यातील मित्र ही संकल्पना नुसती शब्दातून कळण्यापेक्षा किंवा नुसत्या अक्षरातून उच्चारातून अर्थ लागणार नव्हता. तिच्या अनुभवातून कळणं आणि जाणणं खूप गरजेचं होतं असं मला वाटलं. उगीच एखाद्या शब्दाचा किंवा मित्र या शब्दाचा मोघम अर्थ आपण कसा समजावून सांगू शकतो? की मित्र म्हणजे एक अशी गोष्ट आहे, त्यामुळे ते अनुभवायला पाहिजे. मैत्री हे नातं असेल तर ते नातं तिला कळलं पाहिजे. ऐकू येणाऱ्या मुलांना आपण इतर मुलांच्या उदाहरणावरून सांगू शकतो, पण ह्या मुलांना ते शक्य होत नाही. कारण आपण मित्र शब्द उच्चारलेल्या ओठांची हालचाल पाहून त्याचा अर्थ चित्रातून किंवा कृतीतून मित्र दाखवू शकत नाही. तो अर्थ अनुभवातून माहीत झाला पाहिजे, तेव्हाच मी तिला शिकवू शकत होते व ती पायरी यायला अजून बराच अवकाश लागणार होता. अशावेळी मानसीला कोणीतरी मित्र मैत्रीण असायला पाहिजे. मग तेव्हा मी तिला सांगू शकेन आणि तेव्हा तिला मी तो शब्द समजावू शकेन. यानंतर अनेक छोटे छोटे शब्द शिकवताना मी स्वतःच तिला दे, ठेव, आण, घे हे क्रियापदं शिकवू लागले. वेगवेगळ्या वस्तू दे, ठेव, आण, घे म्हणून मी तिला कृतीतून करून दाखवून समजावू लागले. ती समजून घेऊ लागली. हे शब्द तिला बोलता येत नव्हते, पण माझ्या ओठांच्या हालचालीवरून, उच्चारण्यावरून पाहून तिला कळू लागलं. नाहीतरी कोणतीही भाषा शिकताना आधी ती समजते आणि मग सरावाने ती भाषा आपण बोलू शकतो. शब्दांच्या उच्चाराबरोबर आकड्यांची समज येणंही खूप महत्त्वाचं होतं. त्यासाठी एकपासून सुरुवात करावी लागणार होती. अशावेळी कुठलीही एक वस्तू उचलून ही एक आहे असं सांगितल्यावर तिला समजायचं नाही. उदाहरणार्थ एक बिस्किट उचलून दाखवलं तर त्या बिस्किटालाच एक म्हणतात असं तिला वाटायचं. एखादा मणी उचलला तर त्या मण्यालाही मणी न म्हणता एक म्हणायची. आता तिला एक ही संकल्पना समजावून सांगताना अनेक वस्तू एकत्र करून त्यातून एक गोष्ट उचलून तिला सांगावं लागायचं, हा एक मणी, हे एक बिस्किट, हे एक चॉकलेट. अर्थात तो मणी, बिस्किट, चॉकलेट हे शब्द ओठांच्या हालचालीवरून ती ओळखत होती. ते शब्द तिला माहीत होते. मग मी एका चौकोनी कागदाच्या फुट्ट्यावर एक हा आकडा लिहिला, तो तिच्या पुढ्यात ठेवायची आणि त्या एक आकड्याकडे बोट दाखवत हे काय आहे, एक असं सावकाश उच्चार करत बोलायची. त्या एक आकड्यापुढे एक बिस्किट, एक मणी, एक चॉकलेट ठेवायची. मग मानसी एक या आकड्याकडे पाहत त्या एक एक ठेवलेल्या बिस्किट, मणी, चॉकलेटकडे पाहायची. अशा प्रकारे एक या आकड्याची किंमत किंवा एक वस्तू असते हे तिला अनेक वस्तूमधून तिच्या पुढ्यात एक एक वस्तू ठेवून मी तिला समजावत होते. अशा सरावाने मानसीला खूप बिस्किटं तिच्या पुढे ठेवून एक बिस्किट दे म्हटलं की मानसी एक बिस्किट देऊ लागली. मग तिला चप्पल घालताना एक चप्पल, एक फ्रॉक असं कशातूनही एक अंकाचा सराव मी घेऊ लागले. आणि एक शिकवताना मला किती कष्ट मी घेत होते यापेक्षा मी किती वेडी होऊन तिच्या या सगळ्या शिकवण्यात रमत होते याचं मला कधीकधी भानही राहत नव्हतं. या सरावाने मग एक या अंकाची संकल्पना तिला समजली. कुठल्याही अनेक वस्तूतून एक वस्तू उचलून देणे म्हणजे एक.
आणि त्याचवेळी एक असा लिहिलेला आकडा हे तिला समजले. हे समजावून सांगताना आत्ताच्या बोलण्या इतकं सांगण्या इतकं ते अजिबात सोपं नव्हतं. यातील प्रत्येक गोष्ट उलगडून समजावून सांगताना खूप वेळ जायचा, याचं गणितही नव्हतं. अशा पद्धतीने पुन्हा दोन दोन बिस्किटं, दोन दोन चॉकलेट, दोन दोन मणी, खडू अशा वस्तू मी तिला घेऊन पाच अंकापर्यंत शिकवलं. शिक्षणाची ही प्रक्रिया होत असताना ठराविक फळं, भाज्या यांची नावं शिकवून पक्कं करायला पाठकताईंनी तीन महिने वेळ दिलेला असायचा. मी वेड्यासारखं झपाटून तिला शिकवून शिकवून दीड दोन महिन्यातच ते मी पूर्ण करायची आणि पुन्हा पुढं शिकवण्यास काय घ्यायचं म्हणून मी ताईंना विचारण्यास पुण्याला जायची. पहिला अभ्यासक्रम पूर्ण करून पुन्हा आठ दिवसांसाठी मी पुण्याला गेले. त्यावेळी त्यांनी तिला रंग शिकवायला सांगितलं. आता रंग शिकवताना लाल रंगाच्या जेवढ्या वस्तू असतील त्या सगळ्या तिच्या पुढ्यात मांडायच्या आणि मग तिला विचारायचं, हे काय आहे, कोणत्या रंगाचं आहे. मग त्या रंग आणि लाल या शब्दावर जोर देऊन त्याचा उच्चार करून ला ल असं बोलायचं. मग लाल टोमॅटो, लाल रिबन, लाल टोपण, लाल फ्रॉक, जेवढं काही लाल रंगाचं आहे ते सगळं तिच्या पुढ्यात ठेवून ओळीने लाल लाल असं उच्चारत माझ्या ओठांकडे लक्ष वेधत ते दाखवायचं. यावरून तिला एवढं समजत होतं की या वस्तू दिसायला वेगळ्या दिसतात, परंतु त्यांचा रंग एक आहे आणि तो लाल आहे, हेच तिला जाणून द्यायचं होतं. मग त्यात कधी तिचा फ्रॉक असायचा, कधी एखादी प्लास्टिकची वस्तू असायची. त्या वस्तूला काय म्हणतात हे बाजूला ठेवून त्या वस्तूचा रंग कोणता आहे, लाल, एवढं आणि एवढंच तिला शिकवायचं होतं. ज्याच्यावरून तिला प्रत्येक वस्तूला एक रंग असतो आणि त्या वस्तूला वेगळं नाव असतं, या दोन्ही गोष्टी समजू शकतील. अशा पद्धतीने प्रत्येक रंग शिकवताना त्या त्या रंगाच्या घरातील अनेक वस्तू गोळा करून तिच्या पुढ्यात ओळीनं ठेवायच्या आणि त्या रंगाचा जणू उत्सव तिच्या समोर मांडायचा. सगळे रंग शिकवत राहिले. रंगानंतर दहापर्यंत अंक शिकवायला घेतले. अंकासोबत त्या अंकाचं उच्चारण हेही शिकवू लागले आणि त्या त्या अंकाची किंमतही. पुण्यातून अभ्यासक्रम मी घेऊन यायची, तो दीड दोन महिन्यात मी संपवायची आणि पुन्हा पुण्याला जायची. दोन वर्ष अशी कसरत चालू होती. त्याच काळात निखिल आजारी पडला. ठीक झाला तोपर्यंत त्याला पुन्हा एकदा नर्सरीमध्ये घातलं.
निखिल सव्वा दोन वर्षाचा असताना फक्त आई, पप्पा व मामा एवढे तीनच शब्द बोलायचा. म्हणून मग मी काळजीपोटी आणि मुलांमध्ये मिसळून मुलं बोलतात या हेतूनं निखिलला सव्वा दोन वर्षाचा असताना नर्सरीत घातलं. मग तो हळूहळू थोडे थोडे शब्द बोलायला लागला. जिथं जी बडबडगीतं शिकवली जात होती ती त्याच्या बाईंना विचारून त्याच्याकडून घरी म्हणून मी घ्यायची. पण निखिल इतका अवखळ होता, पाच मिनिटंही तो एका जागेवर बसायचा नाही, सतत खोड्या करायचा. घरात कोणी आलं म्हणून दार उघडून येणाऱ्या व्यक्तीला आत घेईपर्यंत निखिल घरातून निसटायचा. तो थेट बस स्थानकात जायचा. घरापासून बस स्थानक जवळच असल्यामुळे आणि एस टी बघायच्या नादात तो धूम ठोकायचा. त्याला शोधून आणेपर्यंत माझ्या जीवाचं पाणी पाणी व्हायचं. एक तर तो जास्त बोलतही नव्हता आणि त्याला स्वतःच्या घराचा पत्ताही सांगता येत नव्हता. तो परत घरी कसा येणार, कारण वय फक्त दोन वर्षाचं. घरात सुद्धा तशा सतत काहीतरी खोड्या चालायच्या. एकदा घरी पाहुणे आले म्हणून मी त्यांच्याशी बोलत बसले. निखिल त्यावेळी साडेतीन वर्षाचा असेल. त्यांनी बेडरूममधून हळूहळू स्टूल ओढत पॅसेजमध्ये नेला. स्टूलावर चढून त्याने बाथरूममधील लाईटचं बटन चालू केलं. खाली उतरून बाथरूममध्ये जाऊन नळाला पाईप जोडून नळ चालू केला. पाईपनं चालू बल्बवर पाणी फवारलं, त्यामुळे तो बल्ब जोरात फुटल्याचा आवाज आला. एवढा मोठा आवाज कशाचा झाला म्हणून मी पाहायला पळत गेले. बघते तर काय, हा आपला घाबरून एका कोपऱ्यात उभा आहे. खाली सगळ्या बल्बच्या काचा पडल्या होत्या. घाबरून त्याने पटकन पाण्याचा पाईप खाली टाकला म्हणून बरं झालं, नाहीतर डायरेक्ट करंटसुद्धा बसला असता. काय प्रसंग ओढवला असता. अशा त्याच्या खोडकरपणामुळे सतत त्याच्यावर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवावं लागायचं. नर्सरीतही तेच. तिथं वर्गात जर मुली गजरा घालून आल्या तर त्यांचे गजरे काढून फुलं तोडायचा. सतत पालक तक्रार घेऊन प्रभा कुलकर्णी बाईंकडे यायचे. बाई मला बोलवून घ्यायच्या. निखिलला मी बाई पण शिक्षा करायचे, समजून सांगायचे. ते काही दिवसांनी बंद झालं, पण तो वर्गात अर्धा तासच बसायचा. बाकी दीड तास नर्सरीच्या पटांगणात फिरायचा. त्याच्या नर्सरीच्या प्रभा कुलकर्णी बाई मी त्यांना भेटायला गेल्यावर मला कोपरापासून दंडवत घालून म्हणाल्या, बाई ग, कसं सांभाळता याला दिवसभर.
आम्ही दोन तासही सांभाळू शकत नाही असं निखिलकडे लक्ष द्यावं लागायचं, तर मानसीला वेगळ्या प्रकारे जपावं लागायचं. या दोन तीन महिन्याच्या कालावधीत निखिलला काही शिकवताही आलं नाही. गोकुळदासमध्ये अगोदरच रूम रिझर्व्ह असल्यामुळे तिथेही जागा मिळाली नाही. त्यामुळे राहुल टॉकीजजवळ कस्तुरबा सिनेटोरियम नावाची खूप छान इमारत होती. तिथं स्वस्तात राहायला चांगली व्यवस्था झाली. त्या जागी एक खोली घेऊन आम्ही राहिलो. तिथं खूप लांबून लांबून रुग्ण यायचे. वेगवेगळ्या प्रकारच्या रुग्णांना उपचारासाठी राहायची तिथे सोय होती. तिथलं वातावरण हे खूप चांगलं होतं. खाण्यापिण्याचे हाल होऊ नयेत म्हणून सगळं साहित्य घेऊन तिथं राहिले. तिथं पाठकताईंनी रुमाल धुणे, तो धुण्यासाठी आपण पाणी ओततो, साबण लावतो, ब्रशनी घासतो, मग वाळत घालतो, म्हणजे रुमाल धुतानाची प्रत्येक क्रिया करायची व ती करताना त्याला काय म्हणतात हे म्हणून दाखवायचं. उदाहरणार्थ साबण लावताना म्हणायचं, मी काय करते, साबण लावते. अशा पद्धतीनं रुमाल धुणं व इतर क्रियापदं कृतीतून शिकवणं, त्याचबरोबर कोशिंबीर बनवणं या दोन गोष्टी मला शिकवल्या. त्यासाठी काकडीचा, लिंबाचा अगोदर वास मानसीला दाखवला. स्पर्शाने ओळख करून दिली. डोळे झाकून स्पर्शाचं ज्ञान दिलं. इतक्या झटकन एखादी गोष्ट समजू शकत नाही हे मला कळायचं. काकडी किसली, कांदा कापला आणि कोशिंबीर केली इतकी सोपी गोष्ट नव्हती ती. काकडी किसणं, कांदा कापणं, ते एकत्र मिसळणं हे सगळं एकदा सांगून तिला कसं कळणार? त्यांचं शिकवणं परफेक्ट होतं, पण ते विस्तृत नव्हतं. त्यासाठी लागणारा अवकाश पुरेसा नव्हता. त्या म्हणायच्या, तुम्ही इतक्या धडपड्या आहात, मलाच गोंधळल्यासारखं होतं. तुम्हाला दिलेला अभ्यासक्रम तुम्ही झटकन संपवून परत येता, त्यावेळी तुम्हाला काय द्यावं हे मला काही समजत नाही. माझी धडपड पाहून त्यांनी मला मुंबईच्या शाळेचा पत्ता दिला. या मार्गातील सगळ्यात मोठा मार्गदर्शनपर सल्ला म्हणजे तिथल्या पाठकताईंनी दिलेला मुंबई शाळेचा पत्ता. त्या शाळेतून शिकवण्याविषयी विस्तृत पत्र म्हणजे पत्ररूपी मार्गदर्शन असायचं. त्या पत्रात सविस्तरपणे अशा मुलांना शिकवण्यासंबंधी माहिती असायची. त्या शाळेचा पत्ता आणि ती शाळा मिळाली नसती तर आज मानसी जशी आहे तशी दिसली नसती. त्यामुळे पुण्यात शिकवणाऱ्या त्या ताई अनुराधा पाठक यांची मी खूप खूप ऋणी आहे आणि आयुष्यभर त्यांची ऋणी राहीन.
दरम्यान निखिलला मोठ छोट्या गटात प्रवेश घ्यायचं चाललं होतं. त्याची डबल नर्सरी केली होती, त्यामुळे त्याचा अभ्यास पक्का झाला होता. तात्या त्याला सिद्धेश्वर प्राथमिक शाळेत प्रवेशासाठी घेऊन गेले आणि त्याची हुशारी पाहून मुख्याध्यापकाने त्याला लहान गटातील प्रवेशाऐवजी एकदम मोठ्या गटातच प्रवेश दिला. पण मानसीचं शिकवणं आणि तिचं ते शिकण्याचं वेड माझ्या अंगात एवढं भिनलं होतं की बाकीच्या इतर गोष्टीसाठी बारकाईनं लक्ष द्यायला वेळच नव्हता. तो शाळेत चाललाय ना, तो शिकतोय ना, म्हणजे त्याची शाळा व्यवस्थित सुरू आहे एवढंच डोक्यात. पण निखिलला एक वर्ष अगोदर शाळेत घालून त्याच्या बुद्धीवर ताण पडेल हे माझ्या डोक्यातच आलं नाही.